अकोले तालुका पोकलेन युनियनची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी तालुक्यामधील पस्तीस पोकलेनचे मालक उपस्थित होते. पोकलेन युनियनचे अध्यक्ष योगेश देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीसाठी उपाध्यक्ष संजय फरगडे, सचिव भूषण नवले, प्रकाश सातपुते, संपत जाधव, अजिंक्य मालुंजकर, अनिल सावंत, ज्ञानेश्वर घोलप, नानासाहेब धुमाळ, सचिन भोर, बाळासाहेब आवारी, संकेत धुमाळ, नारायण डोंगरे, लहू शेळके, चंद्रशेखर आंबरे, चौखडे साहेब, राजू पाडेकर, भरत सदगीर, किरण बिन्नर, संजय आरोटे, बाजीराव दराडे, सुभाष गोडसे, रमेश चौधरी, जगन केदार, धनंजय देशमुख, चंद्रभान होलगीर, बादशाह एखंडे यांची उपस्थिती होती. अकोले तालुक्यामध्ये बाहेरगावचे पोकलेन येऊन कामं करतायत. त्यांच्या कामाचा दर्जाही चांगला नाही आणि रेटही जास्त आहे. आज तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपये गुंतवणूक करून पोकलेन खरेदी केल्यामुळं आधीच कर्जबाजारीपणा असलेल्या पोकलेन मालक या बाहेरच्या पोकलेनमुळं आक्रमक झालेत. तर यावेळी संजय फरगडे यांनी आपली आक्रमक भूमिका व्यक्त केली आहे.
आम्ही या ठिकाणी सर्व पोकलन मालक इथं एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही बाहेरचे जे पोकलन येतात त्यांना आम्हाला इथे ते आल्यानंतर आम्हाला खूप काम करण्यास खूप त्रास होतो आणि ते कुठल्याही थरावर जाऊन कमी कमीत कमी रेटमध्ये काम करतात. त्यामुळे आम्हाला डिझेलचे बाजार, ड्रायव्हरचा पगार यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे काही परवडत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिटिंग घेऊन आमचे बाजार फायनल केलेले आहेत. तर या ठिकाणी आम्ही आमचे दोनशे दोनशे दहा मशीनचे रेट, एकशे चाळीसचे सर्व रेट आम्ही सगळे युनियन तयार करून या ठिकाणी फायनल केले. तर आम्ही एकच आमचं म्हणणं आहे या ठिकाणी, आता आमची सुरुवात आताशिक झालेली आहे युनियनची. तर आता आम्ही सर्वप्रथम आम्ही तहसीलदार, पोलीस स्टेशन यांना सगळे अर्ज देऊन आम्ही बाहेरचे जे मशीन इथं आलेले आहेत त्यांना बुवा त्यांच्या स्थानिक ठिक ठिकाणी काम करावं असं त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. तुमच्या माध्यमाने, सगळ्यांच्या माध्यमाने आम्ही जाऊन त्याप्रमाणे ते काम करण्यास त्यांना प्रवृत्त करणार आहोत. आणि आमच्या सगळ्यांचे सगळ्यांचे एकत्र बसून सगळ्यांचे रेट फायनल झालेले आहेत, त्या रेटनी सर्वांनी काम करावं आणि त्याच्या कमी कोणी काम करू नये अशी आमची सर्वांना विनंती राहील. त्याच्या पलीकडे जे एखाद्याला काम नसेल तर त्याला आमच्याकडे ज्याच्याकडे एक्स्ट्रा काम असेल त्यांनी त्याला ते काम द्यावे, त्याप्रमाणे तो काम करल आणि एकमेकाला मदतीचा हात आम्ही पुढे करण्याचा विचार आजपासून आम्ही घेतलेला आहे. फक्त आमचा असा एकच इशारा असा आहे की बाहेरील मशीन इथे येऊ नये आणि त्यांनी काम करू नये. कारण काय तर आम्ही कर्ज बाजार, कर्जानी व्याजा व्याजाचे पैसे भरतोय, कर्जानी आम्ही हप्त्यावर मशीन घेतलेले आहेत. सर्वसामान्य एक तरुण उभा राहतो याच्या मशीनच्या याच्यामध्ये, ते आम्हाला पैसे फेडायचे, त्याचे हप्ते भरायचे, म्हणून आम्हाला सहकार्य करावं.
तर अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी आणि इतर कामांसाठी लागणारा पोकलेन हा अकोले तालुक्यामधीलच घ्यावा असं आवाहन एका पोकलेन मालकानं केलंय.
आमचं सर्व शेतकऱ्यांना आमची सर्वांची विनंती अशीच राहील का आमचे सर्व तालुक्यातलेच माणसं आहे व्यावसायिक सर्व आणि सगळे समजा कर्जावर मशीन घेतलेले, त्याच्यामुळं आम्ही सर्व तालुक्यातलेच बंधू आहेत आणि आम्ही तालुक्यातल्या पैसा बाहेर जाऊ नये ही आमची अपेक्षा आहे. आणि जे बाहेरून येणारे मशीनवाले वर्ष वर्ष पैशाला थांबतात आणि त्याच्यामुळं आम्हाला जो त्रास होत आहे त्याचा प्रतिबंध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. आमची सर्वांची युनियन झालेली, आमची सर्वांची नियमावली ठरलेली, आम्ही त्याप्रमाणे सर्व एकत्र राहून सर्व त्या पद्धतीनं वागू आणि आमचा सर्वांचा म्हणजे इच्छा एकच राहील, आम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही त्याच्यासाठी आम्ही एकत्र राहणार आहे. धन्यवाद. पस्तीस ते चाळीस पोकलँड आपल्याकडं आपल्या तालुक्यात उपलब्ध आहेत आणि सगळ्या क्वालिटीचे आपल्याकडे पोकलँड आहेत. दोनशे दहा पासून दोनशे वीसचे आहेत, एकशे चाळीसचे आहेत, एक वन टेन आहेत, सग सर्व प्रकारचे पोकलँड आपल्या तालुक्यात या सगळं सर्व युनियनवाल्यांकडे उपलब्ध आहेत आणि सर्व युनियनवाल्यांकडे ऑपरेटर सुद्धा चांगले आहेत, चांगल्या क्वालिटीचं काम पण देतात. कामाच्या बाबतीत कोणची आमची तक्रार असेल तर आम्ही त्याचं आम्ही सर्वांच्या मध्ये आम्ही निरसन करू, पण आमचं काम आम्हाला मिळावं ही आमची अपेक्षा राहील.
सुभाष खरबससह राहुल वेताळ, C News Marathi, Akole.